दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 4 ऑगस्ट रोजीची सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. सर्व दर्शकांसाठी खरं तर ही महत्त्वाची बातमी असणार आहे, तसेच सतर्कतेचा इशारा देणं सुद्धा ही बातमी असणार आहे. कारण आज सकाळी 4 वाजता उजनी धरणामध्ये जो दौंडचा विसर्ग येतोय तो दौंडचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात होतोय. तो दौंडचा विसर्ग रात्री 12 वाजता येणाऱ्या विसर्गामध्ये वाढ झालेली आहे. रात्री 12 वाजता जो विसर्ग होता तो रात्री 12 वाजताचा विसर्ग आहे तो 75,572 क्युसेक्स इतका तो विसर्ग होता. मात्र 6 तासानंतर तो विसर्ग वाढलाय. आज सकाळी 6 वाजता तो विसर्ग 77,129 क्युसेक्स इतका झालाय. आणि टक्केवारीमध्ये जर पाहायला गेलं तर उजनी धरणानं रात्रीच्या टक्केवारीपेक्षा, म्हणजे रात्री 12 वाजताची टक्केवारी होती 80.63, त्यापेक्षा 3% धरण हे वाढले, वाढून ते 83.92% इतकं झालंय. धरणाची पाणीपातळी सातत्यानं वाढते. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच पुणे परिसरामध्ये कालपासून सातत्यानं पाऊस पडतोय. त्यामुळं जो उजनी कालवा आहे, उजनी कार्यकारी अभियंता, उजनी धरण व्यवस्थापक त्यांनी एक पत्र जाहीर केले की त्यांनी भीमा नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. कारण आज पुण्यामध्ये रेड अलर्ट सांगितला आहे. त्यामुळे जो दौंडमधून येणारा विसर्ग आहे तो दौंडमधून येणारा विसर्ग हा वाढू शकतो. त्यामुळं उजनीतून हा फ्लो डिस्चार्ज केला जातोय, म्हणजे उजनीतून पाणी सोडण्याची प्रक्रिया कदाचित आज सायंकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत सुरू होईल. सुरुवातीच्या काळामध्ये जे कालवे आहेत, म्हणजे कालवे, त्या कालव्यामध्ये ते पाणी सोडलं जाईल. त्यामध्ये सुरुवातीला कालवा असेल, सीनामाडा जोड कालवा म्हणजे बोगद्यातून पाणी सोडलं जाईल, सीनामाडा उपसा सिंचन योजना, दहेगाव उपसा सिंचन योजना या माध्यमातून पूर नियंत्रण करण्यासाठी पाणी सोडलं गेलं जाईल. मात्र हे पाणी सोडलं आणि वरून येणारा जर पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढत राहिला तर उजनी धरणाच्या सांडव्यामधून सुद्धा कदाचित हे पाणी सोडलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठचे जे शेतकरी आहेत, भीमा नदीकाठचे शेतकरी, त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सुद्धा आता काळजी घेणं गरजेचं आहे. उजनी धरण अवघ्या 8 दिवसामध्ये हे उजनी धरण शतकाकडे वाटचाल केली दिसून येते. 26 जून रोजी उजनी धरण हे प्लसमध्ये आलं होतं. मात्र आज 4 ऑगस्ट जर आपण पाहिला तर आठव्या दिवशी, आठव्या ते नवव्या दिवशी उजनी धरण हे शतकाकडे वाटचाल करत आहे. उजनी धरण आज 84% धरण या ठिकाणी आपल्याला भरलेलं दिसून येतंय. त्यामुळं उजनी धरण 84% धरण भरलं आहे. त्यामुळं आणखी विसर्ग वाढला तर त्यामुळे उजनी धरणातून पाणी हे सोडलं जाऊ शकतं. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी, भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. त्या उजनी धरणाच्या काही अपडेट, त्या अपडेट आम्ही देण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतोय. त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.